नमस्कार, मी Chandani Chandani J twenty four चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आज मी करत आहे shevyachi kheer. तर इथे मी कढई तापत ठेवलेली होती आणि दोन चमचे तूप टाकलेले आहे. तूप टाकल्यानंतर ते मेल्ट झाल्याच्यानंतर शेवया घालायच्या शेवया घालायच्या आणि छानसं भाजून घ्यायचं. शेवया लालसर होत तोपर्यंत आपण असं हलवत राहायचं आहे कमी गॅसवर. तर आता इथे माझ्या शेवया लालसर झालेल्या आहेत आणि मी एका साईडला दूध तापवलेलं आहे. तर आता इथे मी दूध ओतत आहे. तर इथे दूध घातलेलं आहे गरम आणि गरम दुधामध्ये परत उकळी आल्याच्यानंतर मी इथे तीन चमचे साखर घातलेले आहे. आमच्या घरामध्ये साखर कमी खातात, त्यामुळे मी इथे कमी साखर टाकले. आता ह्या खिरीला कलर चांगला येण्यासाठी मी अशा पद्धतीने अजून एक साखरेचा चमचा टाकते. तर दुसऱ्या पॅनमध्ये एक चमचा साखर घेतलेली आहे आणि ती पूर्णपणे अशी लालसर होऊन दिलेली आहे. आणि आता त्या आपण खिरीमध्ये हे जर टाकली की मस्त कलर येतो. तर इथे मी पॅनमध्ये साखर घेतलेली आहे आणि ती मेल्ट केली आहे. ते आता आपण ह्या दुधामध्ये, खिरीच्या दुधामध्ये हे मिश्रण टाकून घेऊया. तर मी हा पॅन उचलते आणि ही आपली कढई ठेवते आणि कढईमध्ये आता हे हे जे साखरेचं मिश्रण केलेलं आहे ते आपण ओतूया. तर बघा कसे मस्त बबल्स आलेले आहेत आणि आता इथे मी हलवताना दिसते. तर बघा कशी खीर झालेली आहे. आणि आता माझी खीर कसा कसा कलर आला आहे खिरीला छानपैकी. इथे आता मी काजू, बदाम आणि मनुके कापून घेतलेले आहेत आणि एकत्र करून घेऊया. काजू बदाम एकत्र करून झाल्याच्यानंतर वेलची पावडर, तर मी ते वेलची पावडर करूनच ठेवते. तर तुम्ही जर हे माझा चॅनल बघत असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.